अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या काय सेवा करायच्या, काय नैवेद्य करायचं ह्याचा संपूर्ण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आज मी संध्याकाळी अशी एक वस्तू अर्पण कशी करायची, कशाला करायची आणि एक दिवा लावायचा ह्याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे. लॉंग व्हिडिओ आहे, स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती बघा, त्याप्रमाणे उपाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज सकाळी आम्ही लवकर उठून दत्त महाराजांच्या दर्शनासाठी नरसिंहवाडीला गेलेलो, कारण आमच्या इथून 5 ते 6 किलोमीटर आहे. स्वामी समर्थ महाराजांचं केंद्रसुद्धा आहे वाडीमध्ये, नरसिंहवाडीमध्ये. तिथे जाऊन आलो, हनुमानला जाऊन आलो आणि येता येता आमच्या गावामध्ये शिरोळमध्ये दत्त महाराजांचं भोजनपात्र आहे. औदुंबरातून दत्त महाराज निघाले आणि डायरेक्ट शिरोळमध्ये एका ब्राह्मणाच्या घरी भोजन करायला थांबले. त्या ब्राह्मणाच्या घरी भोजन करत असताना ब्राह्मणाच्या घरामध्ये दत्त महाराजांना पात्र जेवायला वाढायला त्या घरी ब्राह्मणाच्या पात्रसुद्धा नव्हतं. एवढा ब्राह्मण गरीब होता. त्याच्या घरी थोड्या कण्या होत्या, त्याच महाराजांनी शिजवून खायला घालायला सांगितल्या आणि त्या एका दगडावरती घातल्या आणि त्या दगडावरतीच महाराजांनी त्या कण्या खाल्ल्या आणि त्या महाराजांचे हाताचे ठसे दत्त भोजन पात्र शिरोळ येथे आहेत. तिथेही जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलो. मी तर जवळ असल्यामुळं नेहमी जाते. माझा अभिषेक असतो आज 12:30 वाजता, पण सकाळी जाऊन आले आणि आत्ता माझ्या घरामध्ये माझी सगळी सेवा पूजा नैवेद्य हे सगळं बनवायचं आहे. संध्याकाळी सत्यनारायण पूजा ह्याची धावपळ आहे. आज माझ्या घरातली देवपूजा जी आहे ती माझ्या मुलीकडे असते, कारण मुलगीलासुद्धा अध्यात्माची खूप आवड आहे. त्यामुळं तिनं <clears throat> अभिषेक पंचामृतचा, केशर, त्यानंतर <clears throat> बऱ्याच गोष्टी तिच्या असतात, त्या गोष्टी त्या वापरून ती अभिषेक घालत असते. गुलकंद ह्या सगळ्या गोष्टी वापरून ती अभिषेक घालते. आज सगळी पूजा माझ्या मुलीकडे आहे. मी व्हिडिओ टाकेन पूजेचा, नक्की बघा. आता बघा, आज पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा, आणि गुरुपौर्णिमेला संध्याकाळी तुम्ही एक अशी वस्तू अर्पण करायची आहे चंद्राला, त्यामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यातली दुःख, संकट, अडचणी जे काय असेल ते सगळं दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सगळं सुखी आणि आनंदी होईल. आणि एक दिवा लावायचा आहे तुळशीला. तर काय करायचं बघा, तुम्ही आत्ता तुमच्या महाराजांची सेवा, दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोची विधिवत पूजा, अभिषेक करा आणि त्यानंतर तुमची सत्यनारायणची जी पूजा आहे ती करा. आणि संध्याकाळी 7 नंतर चंद्रोदय होतो. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे चंद्रोदय चंद्र दिसणार नाही आणि <clears throat> त्यामुळं चंद्र दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही चंद्र टायमिंग बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही दूध अर्पण करा. कच्चं दूध जर तुम्ही चंद्राला, जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला चंद्राला दूध अर्पण करतो तसं जर तुम्ही दूध अर्पण केलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. काय करायचं, एका वाटीमध्ये किंवा पळी पंचपात्र असतं त्या भांड्यामध्ये तुम्ही दूध घ्यायचं आणि ते दूध अर्पण करायचं, थोडं पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं म्हणजे टाकायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि त्यानंतर दिवा ओवाळायचा आणि तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या. या दिवशी तुमच्या हातामध्ये समजा ब्रेसलेट असेल कुठलं किंवा गळ्यामध्ये काय असेल, अंगठी असेल, ही जर तुम्ही वाटीमध्ये काचेच्या बाऊलमध्ये घालून जर चंद्राच्या किरणाच्या खाली ठेवली तर ते जास्त ॲक्टिवेट होतात आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यानंतर बघा, आपण संध्याकाळी, सकाळी तर आपण तुळशीला आज पौर्णिमा असल्यामुळे कच्चं दूध, हळद, पाणी हे अर्पण केलेलं आहे, केळीचं झाड असेल त्यालाही घातलेलं आहे. पण संध्याकाळी तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. आता तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, तुमच्या घरातलं रोजचं तूप असेल तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, 2 वेलची आणि 2 लवंग टाकून हा दिवा तुम्ही तुळशी मातेला लावायचा. कारण तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ही तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे नक्की तुळशीला सुद्धा तुम्ही संध्याकाळी दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाची सुद्धा सायंकाळी प्रदोषकाळी 6 ते 8 या वेळेत पूजा करायची आहे. आज मला मी 7 ते 9 जे आमच्या शेजारी आज म्हणजे इथे एका ठिकाणी सामूहिक कुंकुमार्जन वगैरे असतं, तर तिकडे आज मला बोलवले, त्यामुळे मी जाणार आहे. बऱ्याचदा त्यांनी मला बोलवलं, पण माझी सत्यनारायण, माझ्या घरातल्या सेवा हे सगळं करून माझी धावपळ होते, त्यामुळे मी गेलेच नाही कधी. पण आज नक्की जायचा माझा विचार आहे, कारण मी आज दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना, हनुमान महाराजांना सगळ्यांना मी आज सकाळी जाऊन आले. मी संध्याकाळची जी पूजा आहे प्रदोषकाळची 6ची, ती 5ला घेतलेली आहे. 6 वाजेपर्यंत माझी पूजा आवरते. 6ला मी पिंपळाच्या झाडाची पूजा करून मग तिथे मी सेवेला जाणार आहे. तुमच्याही जवळपास सामूहिक सेवा असेल तर नक्की जा, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. जास्तीत जास्त आज सेवा, नामस्मरण करा, सारा अमृतचं संपूर्ण पारायण करा. मलाही शक्य असेल तर मी 3 तरी अध्याय करणार आहे. मला संपूर्ण होणं शक्यच नाही आज, कारण आता 1 वाजत आला, अजून मला 4-5 वाजेपर्यंत बाकीची कामं करायची आहेत. ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा आहे, हनुमान चालीसा वाचायचा आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. त्यामुळे संपूर्ण सारा अमृतचं पारायण माझ्याकडून होणार नाही.
आणि इच्छा असेल महाराजांची तर करून घेतील. बघू आता महाराजांच्यावरती अवलंबून. नक्की तुम्ही संध्याकाळी चंद्राला दूध कच्चं अर्पण करा आणि तुळशीला एक दिवा लावा. मुख्य दरवाजावरती कोणता दिवा लावायचा ह्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन असतील बघत त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणारच. पॉझिटिव्ह राहा आणि स्वामींकडे नेहमी असं म्हणा की मला हे दे ते दे म्हणू नका. फक्त स्वामींच्या चरणी एवढंच म्हणा, स्वामी समर्थ महाराज तुम्ही आम्हाला तुमच्या चरणाजवळ घेतले, तुम्ही आम्हाला सगळं भरभरून दिले, आमचं आरोग्य उत्तम ठेवले, आम्हाला चांगलं तुम्ही ठेवले, तुमची सेवा करून घेता, हेच आमचं भाग्य आहे असं म्हणा. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सगळं भरभरून देतील. हा अनुभव तुम्ही स्वतः बघा. श्री स्वामी समर्थ.